Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
निवेदन दिलं आणि त्या निवेदनाचा विषय असा आहे, सन 2019-20 मधील इंदापूर तालुक्यातील अवकाळी गारपीट झालेल्या शेतकऱ्याचे अनुदान मिळण्याबाबत गेल्या 1-2 महिन्यापासून मी कलेक्टर साहेबांना, माननीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांना निवेदन दिलं होतं. गेल्या 8-10 दिवसापूर्वी ताईंनी एक आढावा बैठक घेतली होती. ताईंच्या मार्गदर्शक कलेक्टर साहेब उपस्थित होते, तेव्हा हा मी प्रश्न उपस्थित केला होता. त्याबाबत त्यांनी सहकर्मात भूमिका घेऊन संबंधित इंदापूर तालुक्याचे माननीय तहसीलदार जीवनजी बनसोडे साहेब यांना सूचना केल्या होत्या. मी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आज त्यांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार सामाजिक न्याय विभागाच्या हे निवेदन दिलं आणि त्या निवेदनाची त्वरित त्यांनी दखल घेऊन मला संबंधित अधिकारी जायभाय म्हणून आहेत त्यांना बोलवून घेऊन त्यांनी एक आम्हाला आज निवेदन सादर केलं आणि ते निवेदन देऊन त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की जे सन 2019 मध्ये नैसर्गिक आपत्तीत बाधित झालेले जे शेतकरी होते त्यांना एक आठवड्याच्या आत आम्ही त्यांच्या KYC असेल, आधार कार्ड असेल, तर संबंधित त्या गावच्या तलाट्यांना सूचना करून त्यांचे कागदपत्र मागवण्यात जे काय बाधित शेतकरी आहेत गेले 5 ते 6 वर्षापासून ते प्रतीक्षित होते, त्यांना कसल्याही पद्धतीचं अनुदान मिळत नव्हतं. पण ताईंनी याच्यामध्ये लक्ष घालून माननीय कलेक्टर साहेबांना सांगितलं आणि तहसीलदार साहेबांनी आज सूचना दिल्या, एक आठवड्याच्या आत हे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यासाठी आज कारवाई करण्याचा त्यांनी आम्हाला शब्द दिला. तशा पद्धतीचं इंदापूर तहसीलदार कचेरीचं पत्र आम्हाला त्यांनी लेखी स्वरूपामध्ये दिलेलं आहे. एक आठवड्यामध्ये हे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. मी सर्व शेतकरी इंदापूर तालुक्यातील जे 19-20 मध्ये अनुदान प्राप्त झालेलं नाही त्या शेतकऱ्यांना आव्हान करतोय की आपण संबंधित तलाठी असेल, सर्कल असेल किंवा इंदापूर तहसीलदार कचेरीमध्ये जायभाय म्हणून जे आपले अधिकार आहेत त्यांच्याकडे सर्व कागदपत्राची पूर्तता करा. आपलं अनुदान आपल्याला मिळावं ही सदिच्छा आहे. धन्यवाद.
हर्षवर्धन पाटील ते विधानसभेच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये आले, ते पुन्हा भाजपमध्ये जाणार आहेत, चर्चा तालुक्यात चालू.
नाही, मी तुमच्याकडूनच ऐकतोय, पण आदरणीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे, आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय भाऊ, मी भाऊंशी माझी गेल्या आठवड्यापूर्वी असेच प्रसारमाध्यमातून लोकांची चर्चा होते, तर भाऊंनी सांगितले की मी ठाम पक्षाबरोबर राहणार आहे आणि लोक अफवा आहेत, त्यामुळे जास्त काय विश्वास न ठेवलेलाच बरं आहे. थांबा आणि पहा, वेट अँड वॉच.
सुप्रियाताई सुळे यांच्या मतदारसंघात, बारामती लोकसभा मतदारसंघात भाजपने अतिशय जास्त लक्ष केंद्रित केले. भोर असेल, दौंड असेल, इंदापूर असेल, अनेक माजी पद आजी माजी दिग्गज नेते भाजपमध्ये चालले. काय सांगा?
शेवटी तुम्हा सगळ्याला माहित आहे, ईडीच्या भीतीने तो वैयक्तिक आहे, त्यांच्या काही अडचणी असतील त्यामुळं ते जात असतील. मी लहान तोंडे मोठा घास घेणं एक सामान्य कार्यकर्ता आहे. अधिकृत तुम्हा पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, जर त्यांच्याकडून तुम्हाला काही माहिती घ्यायची असेल तर आपण त्यांच्याशी संपर्क साधला तर फार बरं होईल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.